रावण राजा राक्षसांचा, रावण राजा राक्षसांचा या पुस्तकाचं नाव आहे आणि हे इरा पब्लिकेशनचं पुस्तक आहे. याचे लेखक आहेत शरद तांदळे. शरद तांदळे याविषयी आपण थोडीशी अगोदर त्या लेखकाचा परिचय घेऊया की शरद तांदळे हे कोण होते. तर शरद तांदळे हे एक इंजिनियर होते. ते आपल्याच मराठवाड्यातील बीड या जिल्ह्यातील आहेत. त्यांचे वडील शिक्षक होते, त्यामुळे वाचनाचा वारसा त्यांना बालपणापासूनच लाभलेली. त्यांना लंडनला जावं लागलं आणि लंडनला ते विमानात बसून गेले. तर लंडनला विमानात बसल्यानंतर खऱ्या अर्थानं इथूनच रावण सगळ्यात पहिलं आपल्या भारतामध्ये विमान कोणाकडे असेल तर त्यांच्या डोक्यामध्ये आलं की मी रामायणात ऐकलं होतं की सर्वात पहिलं विमान हे रावणाकडे होतं, मग ते कसं असेल, खरंच विमान असेल का, ते कसं असेल का? आणि इथूनच खरं या रावण या कादंबरीला काय झाली, सुरुवात झाली. आणि ते तिथून आल्यानंतर त्यांनी शोध घेतला की मला रावणाबद्दल काय माहिती भेटेल. पण रावणाबद्दल आपण रामायणात ऐकलेलं आहे किंवा इतर कथा आपल्या आई आजोबांकडून ऐकलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त काय आहे, काही वाल्मिकी रामायण, आपल्याला फक्त वाल्मिकी रामायण माहीत आहे, परंतु वाल्मिकी रामायणाव्यतिरिक्त अजूनसुद्धा खूप रामायणं आपल्या भारतामध्ये अस्तित्वात आहेत. मग याचा शोध कुठं घ्यावा? मग त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हणाले की मला असं वाटत आहे की आपण रावणाबद्दल मला काहीच माहिती भेटत नाही आहे. त्यांनी त्यांच्या आपल्या भावाच्या पत्नीला विचारलं की मला रावणाबद्दल काहीच माहिती भेटत नाही आहे. तर मग ते असं म्हणजे तुम्हाला जर रावणाबद्दल माहिती भेटत नाही तर तुम्ही स्वतः रावणावर माहिती मिळवा आणि पुस्तक लिहा. आणि इथूनच ही ज्योत, या रावण या पुस्तकाची ज्योत त्यांच्या मनामध्ये पेटल्या गेली. अशा प्रकारे खऱ्या अर्थाने या रावण या कादंबरीचा काय झाला, जन्म झाला. त्याच्यानंतर हे पुस्तक पाहिल्यानंतर हे पुस्तक मला का बरं निवडावं असं वाटलं, हे पुस्तक निवडण्यामागे काय कारण आहे? तर जेव्हा तुम्ही या पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहता तेव्हा तुम्हाला असं लक्षात आलं असेल की या पुस्तकामध्ये रावणाला 10 तोंड आहेत. आपणही ते रामायणातून ऐकलेले आहे की रावणाला 10 तोंड होते. खरंच हे 10 तोंड होते का? खरंच याला 20 हात होते का? याचा पण मला प्रश्न पडला. त्यानंतर त्याचं मलपृष्ठ पाहिलं. मलपृष्ठावर रावणाविषयी खूप काही असं लिहिलेलं आहे. काय लिहिलंय उगी थोडक्यात सांगते. आसमंत भेदणारी महत्वाकांक्षा, प्रबळ इच्छाशक्ती, दृढ आत्मविश्वास, धैर्य, सामर्थ्य, न्याय, नीतिमत्ता आदी गुणांनी संपन्न समुच्चयाचे संचित बरोबर घेऊन स्व अस्तित्व सिद्ध करणारा, बुद्धीच्या जोरावर यलगार करत स्वतःचं साम्राज्य उभा करणारा राक्षसांचा राजा आहे.
मी हजारो वर्षापासून जळत आलो तरी संपलो नाही. आजवर कथा, साहित्य, पुस्तकं यातून बोललो नाही, त्यामुळेच तुम्हाला मी कधी समजलोच नाही. दुर्गुणी अवगुणी म्हणून मला हिनवत गेले. बुद्धिबळ, रुद्रवीणा, रावण संहिता, कुमारतंत्र, शिवतांडव स्तोत्र यातून ज्ञानाच्या नवीन कक्षा रुंदावल्या. दैत्य, दानव, असुर कित्येक भटक्या जमातींना एकत्र करून मी राक्षस संस्कृतीचा पाया रचला. दर्शन, व्यापार, राज्यशास्त्र, आयुर्वेद इत्यादीसारख्या अनेक विषयात पांडित्य मिळूनही मला खलनायक ठरून माझी कायम उपेक्षाच केली गेली. अवहेलनेच्या फेऱ्यात गुरफटलेल्या माझ्या आयुष्याचं सारं वाईट विशेषणांची बरसात करत मांडलं गेलं. हजारो वर्षापासून माझ्या दहनाचा सोहळा आनंदाने साजरा केला जातो. विध्वंस हा कधीच चांगला नसतो हे माहीत असूनही रक्ताच्या नात्यासाठी रक्तचंदन कपाळी घ्यावं लागलं. संघर्ष करावा लागतो आणि वेळ पडली तर त्यासाठी मरावं आणि मारावंही लागतं. माझ्या आयुष्यात घडलेल्या घटना, आलेल्या अनपेक्षित वादळं, त्यानंतरही विचारांच्या झालेल्या चिंध्या जपत स्वतःच्या हिमतीवर लंकाधिपती झालो. इतर राजासारखी मी एकट्याने सुख उपभोगली नाही. माझी जनताही सोन्याच्या घरात राहत होती. हजारो वर्षापासून अनुत्तरित असलेल्या माझ्या वैयक्तिक आयुष्याचा, माझ्या अंगभूत व्यक्तिमत्वाचा धंडोळा घेतला की का कधी? माझं आयुष्य रोमहर्षक प्रसंगाने आणि चित्तथरारक कर्तृत्वाने भारलेलं आहे. स्वतःच्या बळावर सर्व देवांना मी पराभूत केलं. मला न जाणता माझी प्रतिमा जाणणाऱ्या लोकांच्या अज्ञानाची कीव येते. सीतेचे अपहरण केल्याचा मला दोष देता, पण मी तिची विटंबना कधीच केली नाही, हे का विसरता? कादंबरी वाचा आणि मग ठरवा, असं लेखकांनी त्याच्या मलपृष्ठावर लिहिलेलं आहे. आणि हे जे मलपृष्ठ वाचल्यावर मला असं वाटलं की खरंच रावण असा आहे का? मग हे करण्यासाठीच आपल्याला काय करावी लागली, ही कादंबरी वाचावी लागली. तर या कादंबरीमध्ये आपल्याला इथे रावणाची वंशावळ दिलेली आहे, आपल्या देवांची पण वंशावळ दिलेली आहे. त्यानंतर यामध्ये या पुस्तकामध्ये एकूण 29 भाग आहेत. म्हणजे रावणाचं आयुष्य त्यांनी 29 भागामध्ये त्याच्या जन्मापासून त्याच्या मृत्यूपर्यंत कसं होतं हे यामध्ये दाखवलेलं आहे. आणि या कादंबरीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक कादंबरी ही तृतीय पुरुषी असते. म्हणजे ती कादंबरी वाचताना ती आपल्याला आपलीशी वाटत नाही, परंतु ह्या कादंबरीमध्ये दाखवलेला रावण हा स्वतः बोलतो असं या कादंबरीमध्ये दाखवले आहे. म्हणजे प्रथम पुरुषीमध्ये ही पूर्ण कादंबरी आहे. त्यामुळे ही कादंबरी वाचताना ती कादंबरीत ते पात्रच आपण आहोत अशी अनुभूती आपल्याला निश्चितच येईल. आणि ही कादंबरी तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा ही अनुभूती तुम्हाला निश्चितच येईल. तर रावणाचा प्रवास कसा झाला? तर त्यांनी सगळ्यात सुरुवातीला रावणाचं बालपण, रावण आपल्यासमोर कसा आहे, रावण हा फक्त रामायणात माहीत असलेलाच रावण आपल्यासमोर आहे, परंतु रामायणात माहीत असलेला रावण हा त्याचा अंतिम टप्प्यातला रावण आहे. हा त्याच्या मृत्यूच्या टोकाला गेलेला रावण आहे, पण त्याच्या अगोदर त्याच्या जन्मापूर्वीचा रावण आपल्याला माहीत नाही. हा रावण शरद तांदळे यांनी याच्यात काय केलेला आहे, अधोरेखित केलेला आहे. आपली रावणाबद्दलची संकल्पना काय आहे? ऐकलेल्या कथा, आजींच्या कथा, पाहिलेले सिरियल, या सगळ्यामधून आपल्यासमोर काय आहे, रावण उभा आहे. तो निश्चित तसा आहे, पण त्याला दुसरी नाही आहे. तर आपण काय कर्तृत्व निर्माण करतो, आपण कुळाने ओळखल्या नाही जावं तर आपल्यामुळं आपलं कुळ ओळखलं जावं, अशी काहीतरी कामगिरी तू दशग्रीवा कर, तेव्हा तुला कुळाचं महत्त्व वाटणार नाही. आणि तू तुझ्या कुळाला एवढं श्रेष्ठ बनव की आम्ही म्हणावं की अरे आमचा दशग्रीवा असुर कुळातला आहेत आणि अशा असुर कुळाचे आम्ही कोण आहोत, वंशज आहोत किंवा ते आमचे वंशज आहेत असं मी म्हणावं, असं त्यांना सांगितलं. म्हणजे तू कुळाला धरून बसू नको. म्हणजे कुळाची संकल्पना सुद्धा पौलस्त्य ऋषींनी त्याची अत्यंत सुंदर पद्धतीने काढून दिली. त्याच्यानंतर तुम्ही ज्ञान घ्यायला ब्रह्मदेवाकडे जा. मग ब्रह्मदेवाकडे ज्ञान घ्यायला गेल्यानंतर ज्ञानाचा आवाका हा किती मोठा आहे हे दशग्रीवाला कळालं. तेव्हा ब्रह्मासुद्धा म्हणले की दशग्रीवा तू खूप ज्ञानी आहेस, तू खूप हुशार आहे, पण या सर्व गोष्टींचा वापर तू वाईट गोष्टींसाठी करू नको. जर याचा वापर तू वाईट गोष्टींसाठी केला तर तुझा नाश निश्चितच होईल. याचा वापर तू एखादी संस्कृती तयार करण्यासाठी कर, सर्वांना एकत्र कर, तुझ्या इतका या त्रिलोकात ज्ञानी कोणीच नाही व्यक्त केले. आणि दशग्रीवासाठी आई ही सर्वोच्च स्थानी होती. आणि हा सर्व रावणाचा जो इतिहास आहे तो मुळात त्याच्या प्रतिशोधातून आणि त्याच्या आईवर असलेल्या प्रेमातूनच काय झालेला आहे, निर्माण झालेला आहे. त्यानंतर मग याच्यात एक सुंदर चॅप्टर आहे, मी मरणार नाही. जेव्हा नर्मदेची परिक्रमा करायला हे गेले त्यावेळेस सहस्त्र अर्जुन राजा ऐकला असेल तुम्ही, तर या नर्मदेवरच सहस्त्र अर्जुनांनी सोमाली म्हणजे हे जे असुर राज होते त्यांना राहण्याची काय दिली, परवानगी दिली. आणि त्यावेळी स्नान करत असताना सहस्त्र अर्जुन आणि दशग्रीवाची भेट झाली. दशग्रीवा हा महादेवाचा खूप मोठा भक्त होता. असुरांना महादेवाची भक्ती ही फार श्रेष्ठ होती. त्यामुळे ही भक्ती करत असताना दशग्रीवाला व्यत्यय आला म्हणून त्यांनी सहस्त्र अर्जुनासोबत म्हटले की तुम्ही बा कसं काय एवढा गोंधळ करायला, सहस्त्र अर्जुन हा राजा आहे हे दशग्रीवाला माहीतच नव्हतं. मग सहस्त्र अर्जुनाने दशग्रीवाला बंदी करून बंदीखान्यात टाकलं आणि त्या बंदीखान्यात टाकल्यानंतर दशग्रीवाला अशी जाणीव झाली, सगळे अंधारी कोठडी होती. मग त्यानंतर त्या अंधारा कोठडीमध्ये दशग्रीवाचा संवाद स्वतःशीच झाला. सुंदर असे वाक्य त्याच्यामध्ये टाकलेले आहे की माणूस जेव्हा एकांतात राहतो तेव्हा स्वतःशी संवाद करतो, स्वतःचं परीक्षण करतो, स्वतःच्या ध्येयाप्रती त्याची वाटचाल अधिक होते. मग यासाठी माणसाला एकांतपणसुद्धा आवश्यक आहे, हे सुद्धा दशग्रीवाला कळालं. आणि त्यानंतर सुमाली आजोबांनी त्याची सुटका करून घेतली. पण राज्य कसं असावं हा जो आराखडा आहे, राजा कसा असतो, राज्य कसं असावं याचा आराखडा त्यांनी सहस्त्र अर्जुनाचं माहिष्मती हे राज्य होतं, ते फार वैभव संपन्न असं राज्य होतं. ते पाहून दशग्रीवानं आपलं राज्यसुद्धा असं असेल हा आलेख मनामध्ये काय केला होता, बनवून ठेवला होता. आणि त्या अंधारा कोठडीत असताना खूप त्याची दाढी वाढली, हे ते खूप त्याला खायला प्यायला, म्हणजे तो एकांतात होता. तेव्हा त्याला असं वाटत होतं की आता मी यातून कधीच बाहेर येणार नाही आणि मी मरेल. पण हे एकच वाक्य त्यांनी स्वतःशी ठरवून ठेवलं होतं की काहीही झालं तरी मी मरणार नाही, म्हणजे मी मरणार नाही, मी जगणार, मी राजा बनणार, मी एक राज्य तयार करणार. ह्या गोष्टीवर त्याचा दृढ निश्चय होता, विश्वास होता. हे वाक्य त्यांनी आयुष्यभर स्वतःमध्ये बिंबवून ठेवलं होतं की मी मरणार नाही, हा त्याचा निर्धार होता. त्याच्यानंतर क्रूरता या प्रकरणामध्ये दशग्रीवाचं क्रूरता दाखवलेली आहे की त्यांनी त्याच्या आईवर झालेल्या अन्यायाचा प्रतिशोध कसा घेतला, तर मुळात ऋषीकडून हे अन्याय झाले म्हणून त्यांनी अनेक आश्रम उद्ध्वस्त केली. म्हणजे कोणतेही आर्य त्यांना दिसले, आर्याच्या स्त्रिया असो, ऋषी असो, या सर्वांना त्यांनी काय दिला, त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणजे या प्रकरणामध्ये दशग्रीवाची क्रूरता आपल्याला दाखवलेली आहे. त्याच्यानंतर तो दक्षिणेकडे गेल्यानंतर राजा राक्षसांचा, आता राजा राक्षस त्याला असं वाटलं की आपण असुर असून उपयोगी नाही, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र करावं लागेल. दैत्य असो, नाग असो, म्हणजे केवळ देव आणि दैत्य आणि असुर एवढेच या पृथ्वीवर अस्तित्वात नाहीत, तर अनेक जमाती या पृथ्वीवर अस्तित्वात आहेत. मग त्याच्यामध्ये नाग आहेत, त्याच्यामध्ये असुर आहेत, दैत्य आहेत, अशा अनेक जाती या पृथ्वीवर अस्तित्वात आहे. तर या सर्व जातींना एकत्र करून आपल्याला एक काय करायची आहे, संस्कृती तयार करायची आहे. कारण आपण एकटे तर आता यांचा संघर्ष देव विरुद्ध दैत्य असा होणार होता, त्याच्याशिवाय आपण देवाशी लढू शकणार नाही. तर मग त्याच्यासाठी या सर्वांना आपल्याला काय करायचं आहे, एकत्र करायचं आहे. आणि मग त्यांनी सर्व जाती एकत्र करण्यासाठी आता आपल्याला एक संस्कृती निर्माण करावी लागेल. मग अशी संस्कृती कोणती निर्माण करायची? मग अशी संस्कृती राक्षस संस्कृती निर्माण करायची. राक्षस म्हणजे काय? रक्ष इति राक्षस, सर्वांचे रक्षण करणारी संस्कृती. रक्ष इति राक्षस म्हणजे रक्षण करणारे ते कोण? राक्षस. अशी संस्कृती त्यांनी काय केली, निर्माण केली. त्यानंतर शुक्राचार्य हे दैत्याचे गुरु होते. त्याच्यामध्ये आपल्याला महान राजा बळीबद्दल सर्वांना माहिती आहे, ती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर आता लंका परत मिळवायची, लंका ही आपलीच होती हे त्यांना सांगितलेलं होतं. मग लंका मिळवण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल यासाठी दशग्रीवानी काय केली, योजना आखली. मग त्यानंतर त्यांच्या विवाहाची गोष्ट आली. आता विवाह का केला? दशग्रीवाचं असं म्हणणं होतं की विवाहाने माणसाला मर्यादा पडतात, माणसाची प्रगती खुंटते, हे सर्व गोष्टी होतात. परंतु विवाह केल्याने संबंध वाढतात. दशग्रीवाने विवाह कसे केले? प्रत्येक जातीशी त्यांनी विवाह केले. नाग जातीशी केले, हे तर असुरांचीच होते, त्याच्यानंतर शेष जातीचे, असे अनेक जातीचे, म्हणजे सर्व जाती त्यांनी विवाह संबंधाने काय केल्या, एकत्र जोडल्या आणि आपलं राज्य बळकट करण्यासाठी काय केली, शक्ती जमा केली. म्हणजे हे सर्व त्यांनी त्याच्या सैन्यात समाविष्ट केली. इच्छा व्यक्त करतो तेव्हा तो शिवतांडव स्तोत्र म्हणतो आणि मोठ्या मोठ्याने जीवाच्या आकांताने तो शिवतांडव स्तोत्र गातो आणि शांत पडून राहतो. तेव्हा आपोआप त्या पर्वतावरून त्याचे बोटं खाली आलेली असतात आणि तो पाहतो की हे कोणी केलं, तर साक्षात समोर काय असतात, महादेव उभे असतात आणि त्यांचं तो रूप पाहून तो धन्य धन्य पावतो आणि त्यांच्या पाया पडतो. तेव्हा महादेव म्हणतात की माग, तुला काय मागायचं आहे, तुझी काय इच्छा आहे. तर त्यावेळेस दशग्रीवा म्हणतो, देवा मला मागायचं काहीच नाही, सगळं मिळाले, मला मागायचं काहीच नाही, मला राज्य मिळालं, मला सगळं मिळालं, मी प्रतिशोध घेतला, सगळं झालं, तरी माझं मन शांत का नाही? मी ज्या बीजातून आलो ते बीजच मी काढू शकत नाही, हीच माझी सगळ्यात मोठी खंत आहे आणि मी त्यासाठी काय करू, हे बीज काढण्यासाठी मी काय करू, मी भूतकाळ विसरू शकत नाही.
भूतकाळ जर विसरता येत नसेल तर आपण वर्तमान काळात काय करावं? जगावं. हे बीज मी कसं काढू? तर हे जे माझं नाव आहे दशग्रीवा, हे नाव ऐकलं की मला माझ्या बीजाची, माझ्या कुळाची मला आठवण येते. मग हे सर्व मी विसरण्यासाठी मी काय करावं? तर महादेव त्यावेळी तुला यांना असं सांगतात की मी तुला रावण हे नाव देतो. मी तुला काय करतो? रावण हे नाव देतो आणि तू एक काय तयार करशील, एक फार मोठी संस्कृती तुझ्या हातून काय होईल, तयार होईल आणि तुला या नावाची सुद्धा काय येणार नाही, आठवण येणार नाही, असं महादेव त्यांना सांगतात. आणि निश्चितच तू खूप मोठा होशील. तुझी शिवस्तुती ऐकून मला खूप आनंद झाला आणि तू माझा खरा भक्त आहे. त्रैलोक्यामध्ये जे माझे भक्त असतील, नंदीच्या तोडीचा तू दुसरा भक्त आहे, असं वर्णन महादेवांनी दशग्रीवाचं केलं. आणि रावण या नावानंच तू प्रसिद्ध होशील. आणि हे लक्षात घे, तू जरी या पृथ्वीवर नसशील, तू जरी बोलला नाही, तू जरी या पृथ्वीवर नसशील, तरी तुझे विचारांनी लोक तुझी आठवण आपल्या शब्दातून बोलतंय असं आपल्याला वाटतंय. स्वतः आपण त्या पात्रामध्ये ते पात्र आपल्याला सांगत आहे असं आपल्याला वाटतो. आणि संपलो हे जे चॅप्टर आहे त्या चॅप्टरमध्ये रावणाचं खूप सुंदर असं म्हणजे त्यानं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं. जेव्हा रामाने रावणाला बाण मारल्यानंतर जेव्हा रावण धारातीर्थी पडला तेव्हा तो विचार करू लागला आणि त्याला सैनिक उचलून नेण्यासाठी आले. तेव्हा सुंदर असे संवाद याच्यामध्ये आहे. तेव्हा तो समोर उभा टाकलेला जो सैनिक असतो त्याला रावण विचारतो की तुझं नाव काय? तर तो म्हणतो माझं नाव रुद्र. महादेवा, शेवटच्या क्षणाला तू मला